शेतकऱ्यांच्या विकासासाठी नवे पाऊल. आज वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातील ग्राम उंबर्डा बाजार येथे अत्याधुनिक कृषी केंद्राचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. या केंद्रा केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आधुनिक तंत्रज्ञान, विकास साहित्य आणि तांत्रिक मार्गदर्शनाची सुविधा उपलब्ध होणार आहे. आज रोजी उंबर्डा बाजार येथे अत्याधुनिक कृषी केंद्राचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. उद्घाटन समारंभ श्री गजानन कृषी सेवा केंद्र, उंबर्डा बाजार येथे संपन्न झाले. उद्घाटन समारंभाचे विनीत मान्य श्री गौरवभाऊ नागापुरे व मान्य श्री सागरभाऊ काळबांडे यांच्या श्री गजानन कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान, कृषी साहित्य आणि तांत्रिक मार्गदर्शनाची सुविधा उपलब्ध होणार आहे. या उद्घाटन समारंभाला उद्घाटक म्हणून कारंजा लाड पंचायत समितीचे सभापती मान्य श्री छोटू बाप्पू उर्फ प्रदीप बाप्पू देशमुख, मान्य श्री रवींद्र जठाळे साहेब, तालुका कृषी अधिकारी, कारंजा लाड, मान्य श्री अनिल भाऊ राठोड, तालुका कृषी अधिकारी, पंचायत समिती कारंजा लाड, मान्य श्री विनोद भाऊ राऊत, अध्यक्ष, तालुका कृषी संघटना कारंजा लाड, मान्य श्री राजभाऊ चौधरी, सरपंच, ग्रामपंचायत उंबर्डा बाजार, मान्य श्री किशोर ढाकुलकार, माजी उपसभापती, पंचायत समिती कारंजा लाड, राजूभाऊ घोडे, माजी पंचायत समिती सदस्य, कारंजा लाड, वसंतराव हळदे, सोसायटी अध्यक्ष, उंबर्डा बाजार आणि एम एच न्यूज मराठीचे संपादक सचिन महाराज गिरी हे सर्व मान्यवर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्यात शेतकरी आणि नागरिक आणि विविध कृषी तज्ज्ञांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. कृषी केंद्रात शेतकऱ्यांसाठी प्रशिक्षण कार्यशाळा, विविध पिकांसाठी आधुनिक तंत्रज्ञान, बी बियाणे, खते आणि सिंचनाच्या साधनांची विक्री उपलब्ध असणार आहे. या केंद्राच्या स्थापनेमुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होऊन त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल अशी अपेक्षा आहे. उद्घाटनानंतर उपस्थित शेतकऱ्यांनी केंद्राची पाहणी केली आणि उपलब्ध सुविधांबद्दल समाधान व्यक्त केले. न्यूज एडिटर सचिन महाराज गिरी.